बरोबर
नीळ भुतळी पडे मूर्छित तेही झाले विपरीत अद्भुते का अग्री अस्त्रे करावे गाता तव अग्री निळचा पिता.
विद्येचे देवता श्री गणेश यांच्या चरणी साष्टांग दंडवत. या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध आणि तपोवृद्ध यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत. घागरवाडा व घागरवाडा परिसरातील सर्व रामभक्त यांच्या चरणी सुद्धा साष्टांग साष्टांग दंडवत. आणि आता जे असणाऱ्या वेळेची आपण आतुरतेने वाट बघतोय ती असणारी लक्ष्मण शक्ती अगदी जवळ येऊन त्या या ठिकाणी ठेपलेली आहे. खूप दिवसापासून असणार ज्या असणाऱ्या वेळेची आपण वाट बघतोय, यादसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. त्या नियमाप्रमाणे की दादांनी सांगितलं होता की रामायण तर लावलाय, शेवटपर्यंत कसं होईल, कसा निघाल, एकही वनवासी येईल का नाही अशी माझ्या मनामध्ये चिंता आहे. परंतु गोपाळ बाबाच्या कृपेनं या ठिकाणी मला वाटतंय एकवीस बावीस या ठिकाणी रामभक्त वनवासासाठी निघालेत. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे की या ठिकाणी भरताच्या भूमिकेमध्ये ज्या भरतांना नंदीग्रामाच्या ठिकाणी वास्तव्य केलं, अशा असणाऱ्या भरताच्या भूमिकेमध्ये काही अकरा का बारा लोक या गोपाळ बाबा मंदिरामध्ये थांबणार आहेत असं मी ऐकलंय. कारण का आतापर्यंत ही असणार गोपाळ बाबा ही असणारी पावन आणि पवित्र भूमी होती, पण मी माझ्या मते इथून पुढे तर मी असं संबोधेल की असणारा हा नंदीग्राम आहे. कारण का ज्या असणारे जे काही वृद्ध काही वनवासी आहेत हे या ठिकाणी थांबणार आहेत अशी मी बरं का दबक्या आवाजामध्ये ही चर्चा ऐकली आहे. हा तर असणारे हे जे काही फेटवाले जे काही असणारे बाबा आहेत ती या ठिकाणी थांबणार आहेत म्हणे. पण त्यांना एक माझी नम्रतेची विनंती आहे, चौदा दिवस जायचे आहेत. इथं जर काय एखादी सीता तुम्हाला भेटायला आली तर दुरूनच बोला, कारण का तुम्ही वनवासी आहेत. हा कारण कुटुंबाकडं, घराकडं, गावाकडं जायचं नाही. जरी गेला तरी या ठिकाणी मंदिराच्या दर्शनासाठी त्या गावात फेरी मारू नका.
कारण का वनवास हा जंगलामध्ये असतो. रामाने वनवास दंडकारण्यामध्ये केलाय. गावाच्या जवळ सुद्धा जाऊ नका, या ठिकाणी थांबा. तुम्हाला वेळोवेळी या ठिकाणी जर काय नैसर्गिक आपत्ती आली, जर काय या ठिकाणी कुठलं दुखणं आलं तर या ठिकाणी डॉक्टर मंडळी तुमच्या सेवेत आहेत, ह्याचं सुद्धा नियोजन लावलेलं आहे. घाबरण्याची गरज नाही आहे. त्याच्यासाठी बरं का गाव असणारं तुमच्या सेवेसाठी आहे. नव्हे आतापर्यंत असणारं दादाने या ठिकाणी खूप कष्ट घेतले आहेत. नव्हे असणारं संपूर्ण गाव या ठिकाणी कष्ट घेत आहे. म्हणून असणाऱ्या यांच्या असणाऱ्या कष्टाला नक्कीच फळ मिळणार आहे. म्हणून असणार बरं का आता ह्या असणाऱ्या पंधरा दिवसापर्यंत नव्हे वीस दिवसापर्यंत असणारी शक्ती येऊन ठेपलेली आहे. आणि असणारं सुंदरसं असणारं या ठिकाणी चालत आलेलं हे जे काही रामायण आहे ह्या रामायणाची सांगता होणार आहे. परंतु दादा ज्यावेळेस तुम्ही आम्हाला निरोप देताल त्यावेळेस आमच्या देखील डोळ्यामध्ये पाणी, कारण आता आतापर्यंत असणार तुम्ही जे काही आम्हाला दिलेले जे काही प्रेम आहे, तुम्ही सांगतात वेळोवेळी की या ठिकाणी ही जी शक्ती आहे ती अर्धी शक्ती असणारी बाहेरगावच्या रामायणाचार्याची आहे. आमच्या मनाला या ठिकाणी मोठेपणा वाटतंय, आम्हाला या ठिकाणी खूप मोठं समाधान वाटतंय. पण तरी देखील या ठिकाणी खूप थाटामाटामध्ये आनंदामध्ये या ठिकाणी शक्ती संपन्न होणार आहे. पण परंतु आणखीन एक गावाला सल्ला देतो की ज्यावेळेस वनळी वानर असणाऱ्या वनवासी मंडळीचं आगमन होणार आहे त्या दिवशी असणारी सगळ्यांनी आपल्या दारामध्ये सुंदर असणाऱ्या गुढ्या उभ्या करायच्यात आणि या ठिकाणी संपूर्ण असणाऱ्या वनवासी मंडळीचं स्वागत करायचं आहे. जोपर्यंत वापस येत नाही शक्तीच्या दिवशी गुढ्या उतरायच्यात. हे असणार आता जे काय अयोध्या नगरी जशी नटलेली ना तशा प्रकारे आपला असणार घागरवाडा नटणार आहे. या ठिकाणी कथेला सुरुवात करतो. या ठिकाणी ज्यावेळेस असणारा राजा रावण आणि नीळ नावाच्या वानरामध्ये असणारं तुंबळ युद्ध चालू आहे. राजा रावणाला असणारा एक असणारा मोठा घात असणारा निळावर मारलेला आहे. त्यावेळेस तर निळा असणारा चाचरी येता येता त्या ठिकाणी असणारी सावरलेली आहे. कारण असणारा अग्निबाणाचा प्रयोग त्या ठिकाणी केलेला आहे. मग अग्निबाणाचा प्रयोग केल्याच्या नंतर अग्नी असणारा हा निळाचा पिता आहे, म्हणून असल्या बापल्या बाळाला त्यांनी त्या ठिकाणी वाचवलेला आहे.
लागता अग्निशस्त्राचा बाण निळे केले स्मारण, घालून विराशन मुचत्र पडिला.
थांबा थांबा. ज्यावेळेस असणारा राजा रावणाला असणारा अग्निबाणाचा प्रयोग निळावर केला, निळाला मूर्छालेली आहे. निळ त्या ठिकाणी जम जमिनीवर कोसळणार आहे. जमिनीवर कोसळणार तेवढ्यामध्ये असणार त्याला अचानक असणार भगवंताच्या नामाचं असणार स्मरण केलेलं आहे. रामाच्या नावाचं स्मरण केलं. बघा पाले खायला असणार वानर आहे, आपल्याला पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, अरे एकदा तरी पुंडली म्हणा, एकदा तरी या ठिकाणी नामाचा जय जय जयघोष करा. पण आपण या ठिकाणी माणसं असून करत नाही आहात. ते वानर पुन्हा पुन्हा रामानामाचं स्मरण करताय. म्हणून एकदा भक्तीनं आणि भावानं सगळ्यांनी एकदा गजर करायचा. प्रभू रामचंद्र
भगवान की जय, हनुमान महाराज की जय.
पवन
अग्निशस्त्राचा ताप सोमेन श्रीराम नमस्मने वेले पण निळा सुखे मुचेत्र पत्र श्री सुख संपन्न श्री रामे.
हो, ज्यावेळेस असणाऱ्या त्या निळाला चाचरी आलेली आहे, भवंडी आलेली आहे, चक्कर आलेली आहे, मूर्छा आलेली आहे, तो त्या ठिकाणी मूर्छांगत अवस्थेमध्ये पडतोय. त्यावेळेस असणार पुन्हा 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 असणाऱ्या त्या सुंदर असणाऱ्या भगवंताचा असणाऱ्या रामाचं नामस्मरण करू लागलेला आहे.
पुढील वाचक पुढील वाचक गीताताई नागरगोजे.
अरे ज्याच्या मुखामध्ये राम आहे, ज्याच्या मुखामध्ये असणारा अहोरात्र त्या भगवंताचं नाम आहे, त्याला संकट कुठलं येणार आहे?
चला चार ओव्या घ्या.
त्याला कसल्याच प्रकारचा कुठल्याही बाणाचा कुठल्याही असणाऱ्या शक्तीचा त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचा परिणाम होणार नाही. म्हणून असणाऱ्या त्या निळाचा प्राण वाचला गेलेला आहे. पण कशामुळे प्राण वाचलाय? तर ते असणारा फक्त त्याच्या मुखामध्ये भगवंताचं असणारं सुंदर ते नाम आहे बरं.
वान रामाचे निज भक्त त्याशी पडता रानांत सवाये प्रकोटिनी रघुनाथ राक्षीस भव भक्त.